तुमचे विरोधक म्हणतात की तुम्ही प्रचारात म्हणताय 100 घरं देणार, 100 घरं. काल त्यांच्याकडून प्लॅनच दाखवण्यात आला घरांचा, यावर तुमचं मत काय?
आणि तसले तर 100 प्लॅन बनवून आणून दाखवतात. तो काही अधिकृत प्लॅन होता होय? तिथं जागा तर पाहिजे. तो प्लॅन किती, ते हे काय करायचं आहे, ते सगळं खोटं आहे. त्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाच्या पायाखालची वाळू घसरलेले आणि त्याच्यामुळं ते आता हताश होऊन काहीतरी आणून दाखवतात. तसले 2000 रुपये दिला ना, तसला प्लॅन बनवून देतात. म्हणजे त्यातले किती पण प्लॅन, मी तुम्हाला 20 प्लॅन दाखवतो आत्ता आणून. 40,000 रुपये द्यायचे त्या इंजिनियरला आणि तसले प्लॅन बनवून घ्यायचे. Baramatiतली आहेत त्या आमराईतली एकही झोपडपट्टी मी उठू देणार नाही, एकही घर उठू देणार नाही. मग प्रतिभानगर असेल, सुहासनगर असेल, आंबेडकर रोड असेल, प्रबुद्धनगर, वडकेनगर, नंतर कोर हाऊस, ह्याचा ठराव केला आहे त्याच नगरसेवकांनी. ज्या लोकांनी ती दाखवलं ना त्यांनी ती घरं उठवायचा ठराव केला आहे. तो ठराव नगर परिषदेमध्ये आहे ना, आणा समोरासमोर. खोटं आहे. आता आमराईतल्या आणि Baramatiकरांनी यांच्या भूलतापांना भुलू नये, बळी पडू नये. मी कामाचा माणूस आहे, काम करून दाखवणार आहे. तुम्ही मला संधी द्यायची आहे. येणाऱ्या 2 तारखेला तुम्ही मला हत्तीच्या चिन्हासमोरलं बटन दाबून संधी द्या, मी करणार आहे. ते काही करू शकत नाहीत, त्यांनी केलेलंच नाही. 15 अगोदर कोण होतं नगरसेवक? तीच लोकं होती ना. आता तुम्ही अगोदर तुम्हाला 10-10 वर्ष 15 वर्ष झालं तीच नगरसेवक आहेत आणि ती आत्ता 15 वर्षानंतर म्हणतात ह्यो प्लॅन आहे. खाजगी बनवून आणलेला प्लॅन आहे, ती काही ह्याचा नाही, नगर परिषदेचा काही त्याच्यात ही नाही. 1 BHK मागाल त्याला काळूराम चौधरी देणार आहे.
काल त्यांनी असं बी म्हणलं पत्रकार परिषदेत, एखादा आम्ही निधी मंजूर करून आणला तर हेच लोक आडवे येतात, काम होऊन देत ना.
आडकाठे आणतात.
हां, ते हे आडकाठी आणतात.
हा पवार अजितदादांना आडवं काय विकास कामाला, एका विकास कामाला काळूराम चौधरी कधी आडवा आला दाखवा बरं.
हां,
हा मी सुहासनगरच्या घरकुलाचं आंदोलन केलं होतं, कारण त्याचे आज बी 21 घरं त्या त्या माजी नगरसेविकेच्या ताब्यात आहेत आणि ती भाड्याने दिलेली आहेत. आणि हा भ्रष्टाचार आहे हे सगळ्यांना माहीत आहे. चला दाखवतो तुम्हाला, सुहासनगरमध्ये चला दाखवतो.
विरोधक असं म्हणतात की तुम्ही 1 BHK न वर्षाला जे 10,000 देणार तेवढं बजेटच नाही नगरपालिकेचं, तर कसं देणार आहे?
आणि CSR fund तुम्ही काय झाड आणि त्याचा स्ट्री गार्ड बसवायला वापरताय. तुम्ही भ्रष्टाचार केलेला CSR fund जो आहे, मलिदा गँग जी पैसे खाती ती मलिदा गँगचा सगळा निधी मी Baramatiकरांना वाटणार आहे.
आपण बॅनरवरती छगन भुजबळांचा फोटो वापरलाय, काय सांगाल? विरोधकांचं म्हणणं आहे ते आमच्या पक्षाचे असताना देखील त्यांनी छगन भुजबळांचा बॅनर वापरला.
अशीच चर्चा बी चालू आहे. हां,
ते पक्षाचा मग तुमच्या पक्षाच्या आहेत तर तुमच्या पक्षाच्या बॅनरवरती आणि ह्याच्यावरती त्यांचे फोटो टाकू देत नाही तुम्ही. ते आमचे नेते आहेत, OBCचे नेते आहे. मी OBCचा आंदोलन करताय, OBCच्या हक्काधिकाराची लढाई, SC STच्या हक्काधिकाराची लढाई, मी OBC बांधव आम्ही खांद्याला खांदा लावून, मला कुणीही दुसरा म्हणत नाही, मला OBCचा नेता ह्या बारामतीकरांनी बनवलेला आहे. त्याच्यामुळं छगन भुजबळ हे माझे नेते आहेत आणि त्यांचा अपमान जर तुम्ही करणार असाल तर त्या भुजबळ साहेबांचा सन्मान आमच्या हृदयात आहेत ना, मग मी टाकला, माझ्याबरोबर आहेत, मला आशीर्वाद आहे भुजबळ साहेबांचा बी.
वंचित बहुजन आघाडीच्या एका उमेदवाराने अक्षरशः ॲफिडेविट करून आपले काही विकासाचे अजेंडा समोर मांडलेला आहे, काय सांगा?
नाही नाही, काय ते मी माझी लढाई मलिदा गँग बरोबर आहे.
मतदारांना काय आवाहन कराल येणाऱ्या निवडणुकीत?
मतदारांना मी आव्हान करेल की आजपर्यंत तुम्ही जो माझ्यावरती विश्वास व्यक्त केलेला आहे तो 2 तारखेपर्यंत कायम ठेवा. 2 तारखेला हत्तीच्या चिन्हासमोरलं बटन दाबून मला आपली सेवा करण्याची संधी द्या. मी आपल्याला जे वचननामा जाहीरनामा दिलेला आहे तो 5 वर्षाच्या आतमध्ये सत्यात उतरल्याशिवाय काळूराम चौधरी शांत बसणार नाही.